नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस आपल्याकडे रेडी Blouse येतो, म्हणजे जसं की लेहंगावरचा Blouse किंवा तुम्ही रेडीमेड Blouse तयार घेत असतील विकत डायरेक्ट, तर अशा वेळेस म्हणजे फिटिंगच्या साईडने सुद्धा चेन नसतं किंवा बॅक साईड फ्रंट साईडने कुठेही फिटिंग म्हणजे आपले जी ओपन साईड असते घालण्याची, जसं तो हुक लावतो ती साईड किंवा चेन वगैरे, तर अशी साईड कुठेही राहत नाही आणि रेडी Blouse असतो. तर अशा वेळेस आपल्याला बॅक साईडला हुक करायचे आहेत, परंतु बॅक साईडला पण पूर्ण पॅक गळा आहे आणि मग तिथे कस्टमरला आहे ना तिथे गळा हवा आहे, तर मग अशा वेळेस आपल्याला गळा तिथे टाकून द्यायचा. तर मग अशा वेळेस आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे रेडी ब्लाऊजला आपल्याला नेक कसा तयार करता येईल ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण ह्या छोट्या छोट्या टिप्स म्हणजे व्हिडिओद्वारे शिकायला भेटतील. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मग मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता हा लेहंगावरचा Blouse आहे आणि याला फ्रंट बाजू पूर्ण जॉईंट आहे, 1 टक्स Blouse आहे. आणि ऍक्च्युली हा Blouse आहे ना मी इथे सेंटरमध्ये ना मार्किंग करून आणि कट म्हणजे गळा टाकायचा आहे. तर ऍक्च्युली आता मी इथे पिनअप काढून दाखवते तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल जॉईंट होतं, परंतु माझं अचानक लक्षात आलं की मी म्हटलं चला हे नवीन काही ज्या गोष्टी असतात ना ते तुमच्याबरोबर शेअर कराव्या. तर अशा पद्धतीने इथे बॅक साईडला पण जॉईंट होतं, हे पूर्ण जॉईंट होतं. तर मी कट करून घेतलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की चला आपण हा पण तुमच्याबरोबर हा Blouse मी टीच करणार आहे ना, फक्त गळा आपल्याला बॅक साईडला टाकायचा आहे, तर मी तुमच्याबरोबर शेअर करावं. अचानक लक्षात आलं, मग म्हटलं चला आता व्हिडिओज बनवून घेते. तर इथे मी काय केलं, सेंटर काढून घेतला हा बॅक साईडला बरोबर दोन्ही बाजू बरोबर हे करून आणि सेंटर काढून घेतला आणि इथे मी गळ्याची मार्किंग सुद्धा केलेली आहे. तर लेहंगावरचा Blouse आहे आणि त्यांना बॅक साईडला असं पूर्ण पॅक नको आहे, तर इथे मी छोटासा असा नेक टाकून देणार आहे, कारण वरच्या बाजूला पण आपला 3.5चाच गळा आहे तयार बोटनेक टाईपमध्ये. त्याच्यामुळे आता मी इथे हा सेंटर अशा पद्धतीने काय केलं माहितीये का, ह्या पद्धतीने इथली जी फिटिंगची silai आहे ना ती बरोबर पकडून आणि गळ्याच्या साईडला पण बरोबर पकडून आणि इथे सेंटर काढून घेतलं आणि कट करून घेतलं आणि पिनअप लावून घेतलेले आहेत मी इथे अशा पद्धतीने. आता इथे पिनअप लावून घेतल्यानंतर मी इथे काय केलं, तुम्हाला जितका गळा हवा असेल ना तितका मी आधी त्रिकोणी गळा टाकला, तर तो मला एवढा खास वाटू नाही राहिला. तर मी परत काय केलं, इथे 3.5 इंचापर्यंत मार्किंग करून घेतलं आणि नंतर मग इथे मी जवळजवळ 3 लाईनचं खाली येऊन आणि अशा पद्धतीने हा आपला जो बुंद टाईप गळा असतो, ड्रॉप टाईप, तो मी गळा इथे तयार करून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचे, दोन्ही पण इक्वल मध्ये ठेवायचे, ओके. कुठेही मागे पुढे होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग एका साईडने गळा हा होऊ शकतो. तर याची काळजी घ्यायची. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा बॉल्स पिन असतात ना ते आपल्या शिलाईचे त्या वापरायचे आहेत.
आता इथे मी कट करून घेत आहे, तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचे, व्यवस्थित पकडायचं आहे तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर हे पिनअप आपण काढून घेऊया आणि कट केलं ना त्याच्यानंतर आपण साईडने एक एक शिलाई मारून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथे पट्टी लावायची. जर तुम्हाला कॅनव्हास टाकायचं असेल ना तर तुम्ही कॅनव्हास सुद्धा इथे टाकू शकता. तर ऍक्च्युली तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा नेक तयार होणार आहे आणि हुकची साईड त्यांनी कुठेही दिलेली नाही, साईडला फिटिंगच्या साईडला सुद्धा इथे चेन दिलेली नाहीये. तर आता इथे आपण एक शिलाई टाकून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला हात शिलाईची पट्टी लावायची तिथे. दुसऱ्या साईडला पण आपले दोन पार्ट होते, दोन्ही साईडनं असं कट करून घेतलेलं होतं. ओके, त्याच्यामुळे आपल्याला इथे परत एक इकडच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता एक एक शिलाई मारून घेतल्यानंतर ना आपण काय करणार आहोत, ही नॉट आहे ना इथे लावलेली, तर ही नॉट आपल्याला नंतर काढून घ्यायची आहे, तर ती मी नंतर काढेल. आधी आपण इथे काय करणार आहोत, सर्वात पहिल्यांदा हुकाई तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याकडे जितका कपडा अवेलेबल नाही तर आपण इथे हुकाई तयार करून घेणार आहोत. आता इथे माझ्याकडे जो कपडा आपण कट केला होता ना इथे, तर तोच मी इथे यूज करणार आहे. तर हुकाईसाठी आपल्याला हीच पट्टी अशा पद्धतीने डबल करून आपण लावणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इकडे आपण आईची पट्टी तयार करून घेऊया सर्वात पहिल्यांदा. आणि खालच्या बाजूंना वरच्या अशा पद्धतीने अर्धा इंचाचा कपडा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण खाली आपल्याला काहीच करायचं नाहीये. ॲक्च्युली रेडी ब्लाऊज आहे ना, त्याच्यामुळे खालच्या बाजूला ऑलरेडी त्यांची जी फिनिशिंग आहे ती तशीच ठेवणार आहोत आपण. आणि त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला काय करायचं, सर्वात पहिल्यांदा ना इथे लेवलमध्ये एक शिलाई मारून घ्यायची आहे.
या पद्धतीने एक शिलाई मारून घेतली ना तर इथे एक फोल्ड करायचं आहे आणि नंतर आपण या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे आपण डायरेक्ट कडेने शिलाई देणार आहोत, कारण हातावरतीच आय करणार आहोत आपण इथे. किंवा तुम्ही सेंटरमध्ये जर तुम्हाला हातावरती आय करायचं नसेल ना तर सेंटरमध्ये शिलाई देऊन घेऊया. ॲक्च्युली मला हा आता अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे, बर्थडेचा आहे, तर इथे मी सेंटरमध्ये शिलाई दिलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला काय करायचं आहे, आपल्याला हुकची पट्टी तयार करून घ्यायची आहे. तर हुकच्या पट्टीसाठी सुद्धा इथे आपल्याकडे कपडा त्याच गळ्याचा अर्धा भाग हा होता ना तोच मी इथे घेणार आहे. तो आपल्याला अवेलेबल पुरेसं. आता हे वरच्या बाजूने अशा पद्धतीने लावायचे आपल्याला. इथे दापटीप देऊन घ्यायची सर्वात पहिल्यांदा. आता दापटीप टाकल्यानंतर ते आतमध्ये फोल्ड करून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने. तर काय करायचंय इथे, जर तुम्ही नवीन असं करत असाल ना तर एक शिलाई इथे सरळ मारून घ्यायची आहे. नंतर आपण ह्या पद्धतीने फोल्ड करून ती आतमध्ये डायरेक्ट फोल्ड करून द्यायची. ओके, अगदी परफेक्ट आपल्याला फोल्ड करायची, तुम्हाला जितकी हवी असेल तितकी. आणि इथे व्यवस्थित गळ्याच्या बरोबर ती पट्टी ना लेवलमध्ये कट करून घ्यायची, धागे वगैरे कट करून घ्यायचे. तर आता आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित आपल्याकडे ह्या फॅब्रिकचा हा फॅब्रिक आहे ना तो वेगळा आहे, तर आपण हात शिलाईचीच पट्टी टाकणार आहोत, कारण अस्तरची जर पायपिंग केली ना तर इथे दिसून येणार आहे. आणि ॲक्च्युली याच्यामध्ये दुसरा कोणताच कलर नाही, टिकलीचा असा गोल्डन कलर आहे पण जास्त पण नाही आणि गोल्डन कलर सूट होणार नाही, त्याच्यामुळे पायपिंग पण आपल्याला करायला जमणार नाही, कारण माझ्याकडे ह्या फॅब्रिकमधचा कपडा अवेलेबल नाही आहे. तर आपण इथे काय करणार आहोत, पायपिंग करून देणार आहोत. तर इथे मी काय करणार आहे, अस्तरचीच पायपिंग करणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी अस्तर ब्लॅक कलरचंच अस्तर घेतलेलं आहे आणि त्याचीच पट्टी. आपल्याकडे भरपूर आपण शिलाईचं काम करतो म्हटल्यावर आपल्याकडे कपडा अवेलेबल असतो. तर मी इथे काय करणार आहे, थोडंसं ह्या बाजूला घेणार आहे हलकसं आणि अर्धा Inch इथे आतमध्ये फोल्ड करणार आहे.
अशा पद्धतीने आता काय करायचं आपल्याला इथे दापटीप देऊन घ्यायची आहे. आता ती आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. तर फोल्ड करताना काय करायचं, इथे जो कोपरा आहे ना तो व्यवस्थित इथे दिसायला नको, ह्या हिशोबाने व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून इथे आपल्याला एक शिलाई देऊन द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने दुसरी साईडची पण पट्टी आपण लावून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडची पण लगेच लावून घेऊया आपण. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने रेडी ब्लाऊज येत असेल आणि त्याला तुम्हाला ह्या पद्धतीने काही लुक द्यायचं असेल तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता. अगदी परफेक्ट अशी ही पद्धत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगते. आता ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि परत आपल्याला व्यवस्थित सिंगल दाबाचा अंतर ठेवून इथे फिनिशिंग सहित शिलाई मारून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपलं हे बॅक साईडला पट्टी पण लावून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं नेक इथे रेडी झालेला आहे. आता आपल्याला इथे फक्त काय करायचं आहे, आपल्याला आय तयार करून घ्यायचे आहे. तर ॲक्च्युली धाग्याने करायचं होतं पण तितका टाइम नाही, कारण लगेच अर्जंट द्यायचं आहे. तर इथे मी 3 मार्किंग 4 मार्किंग करून घेते आणि आपल्याला मशीनवरतीच आय तयार करून देणार आहे मी आता. आता अशा पद्धतीने इथे आपल्याला हुक लावून घ्यायचे आहेत आणि ह्या नॉट आहेत ना ते आपण काढून इथे लावणार आहोत. तर ते लावण्याआधी आपण फिटिंग करून घेऊया आणि मग ते नॉट्स मी या ठिकाणी लावून घेणार आहे. ओके, तर sleeves पण त्याला दिलेले आहेत, परंतु sleeves त्यांना नाही लावायचे आहेत, ते आपल्याला त्यांनी तशाच ठेवायला सांगितले नाही, कारण नंतर नेक्स्ट टाइम जर त्यांना वाटलं तर ते लावून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने आता कमरेचं आपल्याला फिटिंग टाकायचं आहे. तर इथून कमरेचं फिटिंग आहे ना, त्यांचं कमरेचं माप घेऊन ठेवलेलं आहे मी. तर 25 कंबर आलेले आहे, तर 25चा आपल्याला इथे चौथा भाग घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर किती येणार आहे आपलं 6.25. तर इथे आपण थोडं 6.25 इंचावरतीच मार्किंग करणार आहोत. तर 6.5 घेऊया, थोडंसं लूज ठेवूया, जास्त पण फिटिंग नको आहे. आणि मुंडा आहे तो 7.25 Inch म्हणजे 14.5 आलं होतं, तर ते 7.25 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेऊया आणि अशा पद्धतीने इथून ही फिटिंग करणार आहोत आपण. दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. तर 6.25 वरती हे कंबर, परंतु थोडंसं लूज ठेवलं, त्या येऊन आणि टाकून बघणार आहेत, वाटलं तर मी परत एक शिलाई त्यांना टाकून देईल. मुंड्याचं मेजरमेंट पण आपण इथे टाकून घेऊया 7.25 Inch. अशा पद्धतीने एक एकच शिलाई दिलेली आहे. त्यांना वाटेल ना तर मी परत टाकून बघायला लावणार आहे ना, त्याच्यानंतर मग ते टाकून बघितल्यानंतर परत एक एक शिलाई टाकून देईल मी अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे काय करायचे, जी नॉट आहे ना ती काढून आणि मी त्या ठिकाणी लावून देते. ओके, आणि मग फायनल लुक आपण बघूया कसा आपला Blouse झाला तो. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फायनल आपलं ब्लाऊजचं लुक तुम्ही बघू शकता. इथे नॉट लावून दिली मी, ती वरच्या बाजूने होती ती, आणि आपला हा नेक सुद्धा इथे रेडी झालेला आहे. तर सुंदर असा नेक हा तयार केलेला आहे. इथे आता हुक लावून देते 5 मिनिटात मी लगेच. तर बघू शकता किती सुंदर असा आपला हा नेक इथे रेडी झाला. तर तुम्ही ह्या पद्धतीने Blouse रेडी करू शकता.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.